सार्वजनिक बांधकाम विभागाच्या देखभाल दुरुस्तीमध्ये असलेला राज्यमार्ग क्रमांक 83 अर्नाळा वसई या रस्त्याची दयनीय अवस्था पाहता बहुजन विकास आघाडीनं वसईतील सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयाला टाळेमारो आंदोलन केले आहे. यावेळी जवळपास 2 तास उपअभियंता कार्यालयात ठाण मांडून बसलेल्या सर्व कार्यकर्त्यांनी निवेदनातून 8 दिवसांच्या आत रस्त्यांची डागडुजी करण्याचे हमीपत्राची मागणी करत आंदोलन मागे घेतले तथा नमूद दिवसात संपूर्ण रस्ता खड्डेमुक्त झाला नाही तर भव्य मोर्चाचे आयोजनाची तयारी सुरू असल्याची कल्पना दिली. तसेच लोकनेते हितेंद्र ठाकूर आणि युवा नेते क्षितिज ठाकूर यांच्या पाठपुराव्याने वसई तालुक्यातील राष्ट्रीय मुख्य रस्ते कॉन्क्रीट होणार, त्याबाबत देखील MMRDAकडे पाठपुरावा सार्वजनिक बांधकाम विभागातर्फे व्हावा अशी मागणीही यावेळी करण्यात आली. यावेळी विभागीय कार्यकर्ता रॉनल्ड गोम्स समवेत माजी नगरसेवक सखाराम महाडिक, रंजना थालेकर, सुषमा लोपेस, मार्शल लोपेस, माजी परिवहन सदस्य स्वप्नील कवळे, माजी सरपंच फ्रान्सिस फर्नांडिस, राफाएल डिसोजा, रोमन फर्नांडिस, ज्येष्ठ कार्यकर्ते Prakash Raut, Michael Correa, Sadanand Patil, Kumar Chaudhari, Chhagan Naik, Edwin Dabre, Alex Nigrel, युवा विकास आघाडीतर्फे निवेदन परेश किनी यांनी दिले. सदर समयी Raju Naik, Linus Lopes, Amey Tuscano, Bhushan Naik, Benson Rumao, Nelson Alphonso, David Dabre तसेच इतर ज्येष्ठ महिला व युवा कार्यकर्ते उपस्थित होते.
सर्वात महत्त्वाचा विषय असा आहे की लोकांनी परिवर्तन परिवर्तन सांगून आज वसई तालुक्यात जे परिवर्तन झालेलं आहे ते आपण आपल्या उघड्या डोळ्यांनी पाहताय. आज आम्हाला अर्नाळा टू वसई रस्त्यासाठी आंदोलन करावं लागलं. आम्ही मोर्चा आणलेला नाही आहे. आमचे माजी युवा आमदार क्षितिज ठाकूर यांच्या आदेशानुसार आज आम्ही फक्त एक टाळेबंद, एक छोटं खाणं एक आंदोलन करत आहोत आणि त्या आंदोलनातनं आम्ही इकडल्या उपअभियंत्यांना पत्र दिलेलं आहे आणि त्यांच्याकडनं आम्ही लेखी पत्र घेतलेलं आहे की येत्या 7 ते 8 दिवसात अर्नाळापासनं तर वसईपर्यंत सगळे खड्डे तुम्ही गुंजवायचे आहेत. त्या व्यतिरिक्त त्यांनी काही काम चालू केलेले आहेत, त्याच्या कॉपीज आम्हाला त्यांनी दिलेल्या आहेत. निर्मळपासनं काही त्यांनी काम चालू केलेले आहेत, काही कॉपी आम्ही घेतलेल्या आहेत. त्या व्यतिरिक्त मी त्यांना सांगितलं, त्यांनी सांगितलं की रस्त्याची दुर्अवस्था झालेली आहे, त्यामध्ये महानगरपालिका थोडीशी जबाबदार आहे, कारण महानगरपालिकेने काही पाईपलाईन केलेले आहेत. मग मी त्यांना विचारलं, तुम्ही महानगरपालिकेबरोबर काय पत्रव्यवहार केलेले आहेत का? तसे पत्रव्यवहार त्यांनी केलेले आहेत, तेही आम्ही बघितलेलं आहे. आणि त्या व्यतिरिक्त आम्ही त्यांना सांगितलं की हे मुख्य रस्ते असल्यामुळे हे रस्ते काही ठिकाणी जिकडे जास्त फुटतात तिथे तुम्ही कॉन्क्रीट रोड घ्यावेत. तर त्यांनी काही कॉन्क्रीट रोडचे देखील प्रस्ताव विविध ठिकाणी MMRDA वगैरे दिलेले आहेत, तेही प्रस्ताव आम्ही घेतलेले आहेत. त्या सर्व प्रस्तावावर आम्ही आमचे लोकनेते आमदार हितेंद्र ठाकूर, युवा आमदार माजी आमदार क्षितिज ठाकूर, त्याचप्रमाणे महानगरपालिकेत आम्ही उद्या एक सभा लावलेली आहे. त्या ठिकाणी महानगरपालिका जेथे जबाबदार आहे त्याला महानगरपालिकेला आम्ही सांगू की ते पॅचवर्क तुम्हाला करायचे आहे. आणि ज्या ठिकाणी PWD जबाबदार आहे त्यांना हे रस्ते येत्या 7-8 दिवसात पॅचवर्क पूर्ण करून द्यायचं आहे. जर हे तुम्ही पूर्ण करू शकले नाहीत तर मोर्चा बहुजन विकास आघाडीचा हा भव्य असेल, संपूर्ण वसई तालुका त्यात इन्व्हॉल्व असेल. हे आज आम्ही तुम्हाला ह्या मुलाखतीमध्ये सांगू इच्छितो, त्यांची आपण नोंद घ्यावी.
माझं नाव रोनाल्ड गोम्स, बहुजन विकास आघाडीचा कार्यकर्ता आहे मी.
काय सांगाल, आज तुम्ही टाळे ठोको आंदोलन करणार होते, नेमकं काय झालं?
आज आम्ही उप अभियंता कार्यालयामध्ये आज आलेलो आहोत आणि आज आंदोलनाचा इशारा आम्ही गेल्या 5-6 दिवसा अगोदरच दिला होता. टाळे ठोको आंदोलन करत असताना आम्ही येथे त्यांची भेट घेतली. गेल्या 2 ते 3 महिन्यापासून सार्वजनिक बांधकामाचा ढोबळ कारभार, त्यामुळे अर्नाळा वसई रस्त्याची झालेली दुरवस्था, शेकडो लोकांचे झालेले अपघात आणि ह्याला कारणीभूत कोण आहे याचा जबाब विचारण्यासाठी आम्ही आज उपअभियंता कार्यालयामध्ये आलेलो होतो. तीव्र आंदोलन झालं, परंतु त्याचं स्वरूप मोर्चामध्ये बदलू नये यासाठी त्यांना एक निवेदन देण्यात आलं आणि 8 दिवसाचे हमीपत्र घेण्यात आलं. माननीय उपअभियंता साहेबांनी ते हमीपत्र आम्हाला दिलेलं आहे. 8 दिवसात ते रस्ते पूर्णपणे खड्डे बुजवणार आहेत असं त्यांनी सांगितलेलं आहे आणि स्वतः उभं राहून ते खड्डे बुजवणार आहेत असं त्यांनी मान्य केलेलं आहे. आज 8 दिवसानंतर त्यांनी दिलेल्या हमीपत्रानुसार खड्डे बुजवले गेले नाहीत तर त्यांना आम्ही तीव्र मोर्चाचं इशारा त्यांना आम्ही दिलेला आहे आणि त्यानुसार आम्ही 8 दिवसाच्या नंतर मोर्चाची आम्ही तयारी करणार आहोत.